नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. मित्रांनो, सततच्या पावसामुळे सोयाबीनची अतिरिक्त वाढ किंवा जिथे पाणी साचून असलेलं असेल त्या ठिकाणी वाढ खुंटलेली आहे. तर आपण अशा परिस्थितीमध्ये फवारणी नियोजन कशा पद्धतीने करायचं? सर्वप्रथम आपण आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्या पिकाचं निरीक्षण करायचं मित्रांनो, की आपल्या सोयाबीनची वाढ झालेली आहे की फुलावरती आलेलं आहे की कुठल्या प्रकारची आपल्या शेतामध्ये अडी आहे, त्यानुसार आपण फवारणीचं नियोजन करायचं आहे. कारण यावर्षी पावसाळी वातावरण असल्यामुळे एक फवारणी आपली चुकलेली आहे. सर्वत्र शेतकऱ्यांची सुरुवातीला फक्त एक फवारणी झालेली आहे, त्यानंतर भरपूर दिवसाचा कालखंड मधात निघून गेलेला आहे. तर आता कुठे कुठे सोयाबीनला फूलसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. जवळपास दहा ते पंधरा पर्सेंट वीस पर्सेंटपर्यंत कुठे फुलं आलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण अडीनाशकामध्ये एक चांगल्या प्रकारचं अडीनाशक प्रोपेक्स सुपर प्लस सायपरमेथिन किंवा अलिका किंवा मग आपण कोराजनसारखंसुद्धा अडीनाशक घेऊ शकता. त्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनची वाढ झालेली नसेल अशा ठिकाणी एकोणीस एकोणीस किंवा I M C agro growth booster हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर एक उत्तम प्रकारचं निक आहे मित्रांनो. आणि सोबत sticker I M C activator, जे की स्टिकर स्प्रेडर आणि ॲक्टिवेटरचे काम करतात आणि हे आपल्या औषधीला सर्वत्र पानभर पसरवतात आणि मुळापर्यंत ही औषधी पोहोचवण्याचं किंवा पानाच्या मागच्या बाजूपर्यंत औषधी पोहोचवण्याचं कार्य हे स्टिकरचं असते. त्यानंतर बुरशीनाशकामध्ये कस्तुडिया किंवा साप हे हे बुरशीनाशक मित्रांनो ट्रान्सलामिनारी फंगीसाईड आहे, जे की पानाच्या मागच्या बाजूला जरी बुरशी आढळलेली असेल किंवा असेल ते सुद्धा मारण्याचं काम हे सापसारखं बुरशीनाशक करते, कस्टोडिया करते. जर फुलांची अवस्था असेल अशा परिस्थितीमध्ये बारा एकसष्ट झिरो किंवा I M C flower care किंवा टाटा बहार यासारखे औषधी तुम्ही फवारू शकता. जर आपल्या शेतामध्ये पांढऱ्या माशीचा प्रकोप जर दिसून आला तर आपण आसिटामाप्राईड वीस ग्रॅम प्रतिपंपात फवारणी करायची आहे, कारण पांढरी माशी ही सर्वात जास्त रोग पसरवण्याचं काम आणि येल्लो मोझॅकसारख्या भयानक रोगांचं प्रसरण करण्याचं ही पांढरी माशी करते. तर मित्रांनो, पांढऱ्या माशीचं सुद्धा तेवढ्याच प्रकारे आपल्याला नियोजनसुद्धा करायचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या पिकाचे फवारणी नियोजन करायचे आहे. यावर्षी ज्याही शेतकऱ्यांनी बेडवरती सोयाबीन टोकन पद्धतीने केलेले असेल ते सोयाबीन या पद्धतीने तुम्हाला दिसून येईल मित्रांनो. आणि भविष्यामध्ये जर पाऊस कमीसुद्धा असला तरी तुम्हाला याला पाट पाण्याने सुद्धा पाणी देता येतं किंवा जे सरीमध्ये पाणी आलेलं आहे ते पिकांच्या वाढीसाठी आणि दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये एक चांगल्या प्रकारे काम करतं. तर मित्रांनो, इथून ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन, कपाशी किंवा इतर कुठलेही पीक लागवड करायची असेल त्यांनी थोड्याफार प्रमाणात होईना सरीवरंबा पद्धत वापरून आपल्या पिकाचे उत्तम असे नियोजन करायचे आहे. पाण्याचा निचरासुद्धा एक खूप चांगल्या प्रकारे या सरीवरंबा पद्धतीमध्ये होतोय आणि पीक चांगल्या पद्धतीने वाचते. ज्या ठिकाणी चिबाड जमीन असेल अशा ठिकाणी आवर्जून आपण हे सरीवरंबा पद्धत वापरावी. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे मित्रांनो फ्री आहे, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवण्याला प्रोत्साहन मिळते आणि अशाच प्रकारचे शेतीविषयक व्हिडिओ आपल्याला या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.